जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता बऱ्याच लाडक्या बहिणींनी आपली लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी पूर्ण केलेली आहे, परंतु ती आपली ई के वाय सी पूर्ण यशस्वीरित्या झाली का नाही हे कशा प्रकारे आपण घरबसल्या मोबाईलद्वारे चेक करू शकतो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली के वाय सी सक्सेसफुल म्हणजेच यशस्वीरित्या पूर्ण झाली का नाही हे आपण मोबाईलद्वारे तपासून घ्या. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आपल्या मोबाईलचे क्रोम ब्राउझर ओपन करायचे आणि सर्चमध्ये मी जी लिंक दिलेली आहे ती पेस्ट करा आणि त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या साईटचं पोर्टल ओपन होईल. तर आपल्याला येथे ब्लँक होत असलेल्या लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर जो आपण लाभार्थी महिला आहे आणि के वाय सी केलेला आपला आधार नंबर आहे तो आपल्याला लाभार्थी आधार नंबर यामध्ये आपल्याला आपल्या लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलेचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा. टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता जो आपल्याला कॅप्चर कोड बाजूला दिसत आहे तो योग्यरित्या आपल्याला कॅप्चर आपल्याला कॅप्चरमध्ये भरून घ्यायचा आणि मी सहमत आहे या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर लगेच आपल्याला अशा प्रकारे एक भगव्या कलरच्या पट्टीमध्ये वॉर्निंग म्हणून येते, हा आधार नंबरची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे जर आपले दाखवले असेल तर आपली ई के वाय सी पूर्ण. आताच आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सस सक्सेसफुल म्हणजेच यशस्वीरित्या झाली का नाही हे आपण तपासले. तर मित्रांनो, या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची के वाय सीची साईट मी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण तेथे क्लिक करून आपला आधार नंबर टाकून अशा प्रकारे चेक करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.